या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गणपतीपुळे येथील राम रोडवरील भगवती नगर परिसरात एका विहिरीत पडलेल्या बिबट्याला वनविभागाच्या पथकानं तत्परतेनं आणि सुरक्षितरित्या बाहेर काढलं. दीड तासाच्या बचाव कार्यानंतर हा बिबट्या सुस्थितीत असल्याची खात्री झाल्यावर त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आलं. मौजे भगवती नगर येथील भूषण जयसिंग घाग यांना त्यांच्या घरामागील विहिरीत बिबट्या पडल्याचे आढळले. त्यांनी या घटनेची माहिती वनपाल पाली यांना दिली. परिक्षेत्र वन अधिकारी यांना पिंजरा आणि बचाव साहित्यासह घटनास्थळी धाव घेतली. बचाव पथकाला घरच्या मागील बाजूस एका विहिरीत बिबट्या अडकलेला दिसला. बिबट्याला सुरक्षित बाहेर काढण्यासाठी पथकानं विहिरीवर जाळे टाकून विशेष पिंजरा दोराच्या साहाय्यानं विहिरीत उतरवला. अर्ध्या तासाच्या आत बिबट्या स्वतःहून पिंजऱ्यात बंद झाला आणि त्याला सुखरूप बाहेर काढण्यात आलं. मालगुंड येथील पशुधन विकास अधिकारी डॉक्टर स्वरूप काळे यांनी बिबट्याची वैद्यकीय तपासणी केली. तपासणीत हा बिबट्या मादी जातीचा असून त्याचं वय अंदाजे दहा ते बारा महिने असल्याचं निष्पन्न झालं. विभागीय वन अधिकारी गिरिजा देसाई आणि सहाय्यक वनसंरक्षक प्रियंका लगड यांच्या मार्गदर्शनाखाली हे बचाव कार्य पार पडलं. यासाठी परिक्षेत्र वनाधिकारी प्रकाश सुतार, वनपाल नानू गावडे, वनरक्षक विराज संसारे, शर्वरी कदम आणि किरण पाचारणे यांनी विशेष परिश्रम घेतले. शिवाय पोलीस अधिकारी A V Gurav, R S Ghorpade, A A Ankar, N S Gurav, sarpanch Shreya Rajwadkar, police Patil Suraj Bhute, वन्यजीव मित्र महेश धोत्रे, ऋषिराज जोशी, रोहित खेडेकर, आदर्श मयेकर आणि ग्रामस्थांचं मोलाचं सहकार्य लाभलं.